काढायला ठेवतो याला.
आईच्या मायला.
मजेत ना, मी तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज जातोय, म्हणजे आता जातोय चिकन तंदुरी ना रे, काय माहीत काहीतरी करतोय.
काहीतरी करतोय.
चिकन आणलंय दोन किलो आणि जाऊया
घेऊन गेला
रिंगेत जाऊन या लगेच, जरा मस्त फ्राय बी करूया आणि मग खाऊन येऊ. तर चला, तर मित्रांनो आलोय रिंगेत,
हॅलो,
आहे कुठं?
हा
ते करायचं सर्व. रिंगेत म्हणजे पाटावरती आलो आणि इथं पाट्याचं पाणी आहे वरती धरणावरून बांधून आणलंय.
आलं
पाट दिसतोय काय? आता जातो जरा पानं काढतो केलीची
कोंबडी वरपलवतो आता.
आणि इथं मस्त करूया चूल जरा.
तू मी राज.
आणि हे आहे कोंबडं, ते वरपलवूया. तर चला आधी पानं काढून येतो, काढू काय जरा इस्तो पेडू, नंतर भेटूया. तर जरा धग घेऊया. याला पेटवता येतं काय?
काय माहित.
नाही पेटत, पण लिहून देतो तिकडनं इकडनं पेटव. हे ते चिकनला मुंग्या येतील. <laughs> ते परातीत तर ठेवला काय? अरे नाही पेटणार बघ, ओला आहे तिकडून रे. सांगतो इथं पेटव,
अरे अरे
तिकडं तिकडं.
ह्या पण मला सगळा बोलायचा निशू
मग त्यातला घे ना बुक्का एक, तू तिकडे मेन आणलेला आहे, सांगू ना कोणास. बघ
कसा दा
तसं पण काय हा झालायच होता.
जास्त काही नाही.
त्या भाजावल करा ठेवलेला.
चल पेटू दे, पेटू जरा
हो दे लात
जला. हाय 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 थांब थांब पेटू दे, थांब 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 जरा पेटू दे.
नाही पेटला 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 पेटला. ठेव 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 ता ता ता
हा हा सुका ठेव, सुका ठेव, सुका ठेव, खालचा खालचा खालचा, इकडला इकडला टाक, इकडला टाक, हा टाक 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 टाक.
हा
असा टाकलं काय काय आता बोललोस तू. आता जरा पूर माणसात येईल ना रे. मग जबरदस्त.
हा खतरनाक.
हा आता कसा मस्त जरा चाललं झालेला आहे.
हे आता इथंच बसूया.
तरी येईल ती, येईल तिकडनं म्हणजे
अरे येऊन दे, मग काय आलं, येऊन दे. ते बघतो काय ते कोण मग येईल.
बोल.
ह्याच्यात असं टाकूया डायरेक्ट, ह्याच्यात टाकूया डायरेक्ट. हो चला मित्रांनो, आता बाकी लाकडं बिकडं आणतो, चिर हे चिरं म्हणतो, दगडी लावतो.
हे टाइम जाणार
तर चला पेटवलेले आहे आता जरा जरा निकारे पडू देत.
तुला काय
एक काम करूया, हे दो तीन दगडी आहेत ना, इकडं पण एक लावूया आणि मस्त आधी निकारा करूया मध्ये. आणि ते चिकन मसाला लावून एकदम केलीच्या पाण्यात बांधूया आणि मधी ठेवूया आणि त्याच्यावरती अशी लाकडं लावूया आणि मग आग लावूया. बघूया जे होईल ते खाऊ. तिकडे पानं साफ करतायत, अजून चिकनला मसाला लावायचा आहे, बाकीच आहे. नीट ढुरे हे ते मागचं हे काढ. हां हां, त्याच्यामुळे मग गोला करा भेटणार नाही बांधायला.
हे काय काढतो? हे बघ, हे बघ पायाखाली, हे बघ काय.
रशी पण पाहिजे आपल्याला, रशी नको. दो हे बघूया, वेल बघूया, एक वेलीन गुडगुडून घेऊ.
वेलीवर करायचं ते.
मग चिकन मसाला लावायला घेऊया काय? पेटायला लागला रे इथं इथं.
उशीर झाला ना.
अरे चिकन मिळाला, मुंग्या मिंग्या नाही आलेत. परत धुवून देतो का जरा?
राजू किती होतो.
नाही धु धु जरा एकदा असं पाण्यात बुडव. हा अशी, हा मग आता कसं घेऊन ये. चल चटई आणलेले आहे आम्ही, चटईवरती बसा.
दाखवू नको.
चटई अशी घे, अशी घे, म्हणजे धग लागेल. अशी घे, इकडे घे.
हो इकडे
अरे
धर मसाले देते, मसाले मसाले. चप्पल का लावलं लागलं बघ, रक्त यायला लागले.
अरे थंडीतनं गोठलं ते.
चल आहे कुठं रक्त माझ्या गोटायला
व्हिडिओ चालू आहे रे, चांगला शब्द बोललो असतो.
राहू द्या हे शब्द.
ते काय कट करते
चिकन घेऊया.
बोला मंडळी.
नमस्कार मंडळी.
कशात?
तर मित्रांनो आपल्याकडे काय आहे, हे काय आहे? Chicken sixty five.
sixty five सगळं लावायचा हायचा असं लावायचा सगळं.
हा आला पेस्ट. मग काय, अरे हाय काय नाही काय, चिकन मसाला.
एकदाच
आणि हे दोन डबे नाही पूर्ण, एक डबा बस आहे.
लिंबू आणाय पाहिजे. टाक टाक दोन डबं चल. काय होईल काय होईल.
नको दोन डबा नको, एक डबा मी काय, एक डबा.
एक घे मी ना हे काढायला पाहिजे.
पिशवी दे मला, मी पिशवीवर बसेन.
अरे त्याला धुवायला नको जरा.
हे
ठीक आहे कशा आहे धुवायला होय?
हे हे घे, हे
ठेव तिकडे,
दे मी लावतो.
पिशवीवर बसतो मी आता, पिशवीवर बसतो.
ये मी लावतो. हा लाव लाव,
तू लाव नंतर.
आईच्या
धुवून आणतो ना परत ना, जरा परत धुवायला लागेल आता.
मला ते दोन तुला परत बाहेर काढायला पानावर आहे ना,
पाना काढायला.
तिच्या पाना काढले.
अरे ह्याच्यात काल
बसला नाही ना राज?
नाही रे बाबा.
अरे त्याने पीस कट नाही केला ना. आता चिकन जरा धुवून घेऊया. आता आता पाणी मरणाचं आहे.
आता दोनशे लिटर सोलायचे नाही.
दोनशे लिटर ते बघू नंतर. चल आधी हे बघ, हे धर, हे घेऊन जा.
कापून तरी घे ना का ते ठेव. ते जास्त कापून करतो
कापायची कशी ती राखा थांब,
लवकर काय.
काय सो करायचा काहीतरी. नाही नाही हाय नाही पोत आजच आज आणतो माहिती तुला. जबरदस्त
नाही पुरणार, एक नाही पुरणार.
एक नाही ना. आता काय आला पेस्ट अरे जास्त आहे.
की इन्ग्रेडियंट सांगू नको रे त्यांना. काय चुकला मुकला तर आपणच खाणार आहोत.
आला पेस्ट, चिकन मसाला टाक.
कमेंट्स करताना जरा सावधान फक्त.
कमेंट बंद करून टाकेन. <laughs>
ते आहे
अरे ती माहित नाही आज घ्या ते पूल आहेत ते पहिल्याच पुलाच्या हम्म पुलाच्या वर तिकडे
हा त्याच्या त्याच्या खाली फुलाच्या वरती तिकडे पण मासा चढतो.
लय पात. अरे मासा जोडतो मला, मासा कसला तुझं लय पातळ झाला नाही ते होय.
म्हणजे जो स्टॉप मासा आहे तो तिकडं राहणारच. घट्ट झाला असं वाटतं मला.
ती पावडर टाक, टाकून दिला समोर
पावडर संपली.
घायला टाकला वाटतं.
मस्त होईल.
मसाला लावून मसाला आला बाई.
हात चांगले.
काय पाहिजे तुला? वरतीच करायचं आहे ना? वरती कशाला करतोय? घंटा होते ते वरती. बंद कर बंद कर. मसाले सर्व मिक्स करून घेतले. आता त्याला लावतो ग्रेव्ही. ग्रेव्ही झाले मस्त वेगीत लावून घेतो. जेवायला बसलास की चल उडव त्याला, उडव. हे मला त्यातलं हे यायला लागले.
चल मस्त आहे, मस्त मस्त.
मस्त आहे, खाल्लास ना? नको नको हात लावू नको, राहून दे, चल.
ओके आहे ती पण टाकतो. तिखट लागलं ना मला.
हाताने ला शिजल्यावर लागेल त्याला. घे ह्याला घे, त्याला तिकडे जा, तिकडे जा तू. उडव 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 जा.
उडू नको दादा.
हे घे
अरे तिकडूनच उडत येत आहे,
टाकू काय?
थांब जरा मिक्स करू.
मिक्स कर मिक्स कर मिक्स कर.
हे तिकडून येत आहे.
हम्म एका बाजूस लावूया कसं आता.
अरे लाव फास्ट तू त्यास. हा शाबाश. लेणे मसाला लाव्या नाचव त्याला जरा जास्त. ते येणार आहे इकडे रात, काय करू शकत नाही. इथं असं असा बस, इथं असा इथं बस.
धूर येतोय का?
पाय कशाला हवे ते टाक निकाऱ्यात धर. फक्त निकारा विजवू नको. सर्वीकडनं लाव पद्धतशीर.
ह्याला ह्याला जरा लावतोस तर पायस.
ए त्याच नको, थांब जरा आधी.
थांब जरा. आणि ह्या पुरून तर लावून घ्या नीट आधी, नंतर भेटूया. चला, जबरदस्त मसाला लागला मित्रांनो, एकदम नाद खुला. आत आतमध्ये भरला काय जरा. <laughs> हे हे पण घे चंगुमंगू.
हे शेवटला करूया उरल ते.
मग ते मध्ये मध्ये पण नाही ठेवू शकत ना.
ते भाजायचे रे असं काय म्हणतो, नंतरला भाजूया.
बा भाजायचं म्हणतोस.
इकडं पाय टाकलेले, इकडे पाय टाकलेले.
दिसते कर तू.
थांब राहून दे ते निघा रे. मी काय म्हणतो, इस्तव सोड आधी ह्याला हे जरा ह्या होऊन दे, घट्ट होऊन दे.
पाणी सुटू दे.
नाही नाही घट्ट होऊन दे,
काय माईक बीक लावला नाही की?
<coughs> घट्ट होऊन दे. मग घट्ट झालं ना, मग त्याला नंतर बांधून घेऊ पानाने. हां
अरे घट्ट नाही, असं ठेवलं तर पाणी सुटल द्या.
नाही रे, सुकणार ते, सुकणार. मला माझा ऐकतोस ना. हा बघ शिव.
बाहेर आला.
आता ह्याच्यावरती हे ठेव, असा असा ठेव रे.
असं असं
हा असा झोपून ठेव,
ते चालेल रे.
ते चालेल रे. अरे बेकार वाटते
आप मर्डर
ही. ती भाई करायला पाहिजे होती ही पानं.
बाधा हे
हा भाजायला मग बांधायला बरोबर पडेल असे.
फाटली नसती ती, जाऊ दे आता.
हम्म लावून दे तर त्याला गुंडल.
काय माहिती
पोलीचा आवाज आला, काय टाकलाय, पाय टाकलाय काय पोलीस.
पाय टाकलाय.
आता हे जरा पान भाजून घेतलंय, म्हणजे शेकवलंय आणि तेल लावलंय आणि घेतो आता गुंडलून.
तेल लावलंय, तेल पा
कसा कसा मग गुंडलंय ठीक आहे, बांधायला लागेल त्याला बालाला. हा असं बांध, असंच बांध, ही असंच बांध, भेंड जबरदस्त करतोस तू काय ते.
हे टाक ना
अरे राहून दे, थांब थांब थांब, कुसकरू नको, आधी बांधायला काहीतरी आणतो. थांब थांब नको नको, वेलीन बांधू असंच.
हे बेलून बांधे.
हा ते घुसव घुसवते आतमध्ये घुसवते असं खोका.
पाना दे आता.
आता पाना दे तुला हे टाक आता.
थांब थांब, या म्हणतो
हे नको, ते पडणार रे आतमध्ये, पडलं ना भेटणार नाही, असा खाशील
एवढा नाही चालत.
माझा.
त्याच्यात पाना किती असतील बघ निशू.
होय काय
किती बघ.
आईला मागणंच भरतोय मागणं. सुधरू नका रे.
काय करू आता?
ह्या पायाला फोड आलं. ह्याला वर घे, वर घे, वर घे. असं ठेवा आता, उचलून ते ह्याच्यावरती ठेवशील काय?
इथं बाहेर काढ पाय.
हा ना, असं घे, असं घे. हां
पाय तू पाय बाहेर काढता.
आता असं नको घेऊ, आता असं दाखवूया त्याला, असा उभाच घे.
उभाच घे, उभाच घे, उभाच घे.
हां नाही नाही धर तू,
फाटेल पाय, कोपरा लागला तर फाटेल.
ना
नाही फाटणार कोपरा.
ह्या मस्त आडवा झाला असता. का घे आता.
या या मोठा.
फाटी नंतर ता जरा धू आणि त्याला पण भाजूया मग. काय बोलतो
धुवा कशा वाय तर चाटून खाऊ नंतर
मेलं साल उचल याला वर जरा बारा पानाला.
रस्ता.
नको नको
पान कसा कसा ठेवते तर बघ, नाही दुसरा खुलशी एकदा सगळा खाली.
हे हा खाली पान आहे, हा खाली पान आहे छोटा.
नाही. हा हा आता राहून दे, बार काय
त्या असंच काढा ठेव.
याची परिस्थिती बेकार आहे.
चालेल रे, चालेल चालेल चल.
चालेल काय, अजून पान लावूया मला असं मला वाटतंय.
ह्या टाकूया ना.
पानं लावूया रे, घाबरू नको थांब.
फुलवंती ये फुलवंती चंद्राच्या टाकायला ह्याला चाल.
तर जरा भाज.
थांब पाचशे मग त्या ठेव त्या ठेव, नाटक नको.
एवढं नाही रे.
काय बघडलं त्याच्यात?
काय मग काय
काय भेटला काय?
मसाला करपलत ना. हात झाला नाही बघ.
का झालं चालेल
आवडतोय.
म्हणजे आता त्याला तिकडनं खाल्लं दे याला.
इकडे घे, इकडे घे.
थांब थांब जरा थांब, आता असा इकडे घेतो.
आग लावला नाही ना सगळा चिदोरा वगैरे केला.
काय नाही बरोबर आहे. गाठ मारायचा असं इकडनं दे, इकडनं दे रे त्याला झोपव
ते गांडीची अरे थांब, मेला बुडवशील कुठं तरी. एक गाठ मार.
जरा टाईट धर तरी. हम्म आता मार चौकात मारा तुटेल. दुसरा दुसरा गया.
ह्या बंद नाही तुटणार.
मित्रांनो हे झालंय आतमध्ये नीट आहे, जरा बाहेरनं जरा वातावरण चेंज झालं त्याचं.
शिजोरी बांधलेली आहे.
आता तिथं आग लावतोय बघा तिकडे बघा, जरा निकारे पडू दे तेव्हा ठेवूया आणि सुद्धा गव्हात टाकूया एकदा तिकडं आहे दणकट नाही.
बॅग येडा
येडा काय पेढा खायला लागणार आपला.
लाकडा जरा खाली आहे इकडे.
हे फुलवंती ये हलू नको. हे कसं वाटतंय ते?
शिजोरी शिजोड्या जल्ला तू आणलं.
आता गव्हात टाकूया काय दणदणून जाऊन दे.
हे उठ, थांब थांब थांब.
थांब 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 थांब.
उचल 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 सगळं उचल,
उचल उचल, चप्पल उचल, चप्पल उचल.
चप्पल उचल, माझ्या चप्पल उचल, चप्पल उचल.
मोबाईल कुठे माझा?
माझ्याड आहे, माझ्याड आहे.
इकडे मार, इकडे मार, मार दिसू जरा. हा तुझ्या भारी.
हे बघ.
हे बघ, हे बघ, सीन घे, सीन घे, सीन घे.
व्हिडिओ कर, व्हिडिओ कर, व्हिडिओ कर.
काढायला ठेवतो याला.
आईच्या मायला ही लाव, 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 लाव.
आलं तुझ्या आईला. हाय काय नाही काय.
गप गप गप.
कुठं फक्त टिक्का लावलेच जाऊ कुठं.
अरे ते जाऊन दे, पाटा पाट आहे आपला उपसायचा.
ढंका ढंका ढंका.
काय काय ह्याच्या आत आहे, आत तिथं तिथं आत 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 आहे. तर बघूया, काढूया त्याला बाहेर, नाही तर उगाच करपलं तर वांदे होतील. चल चल काढ
केळीचा पान हातात घ्यायला लागेल.
काढ ते निकार तर साईडला कर, त्याला नको साईडला करू, वरच्या वर कर. ही थांब थांब, आहे काय काठी बिटी घुसवाय हवी होती आपण. आता निकार ठेवाय का बघ त्याच्यावर, मग खालून काय लागलाय. थांब ना मी निकार टाकतो.
वरतून करपला
हा भाजलो मी याला. अरे भाज,
तू म्हणतो खालून त्याला वरतून करपला त्याचा काय
आणि त्याला असं पलटूया.
टाक पटकन निघाल टाक.
अरे काय भाजायला होतं, निकार टाक काय.
मोठा घे.
सुरुवात करतो, काय असेल नसेल तर खायचा गोड बाळ करून. अरे जरा फ्लॅश मार,
ती बॅटरी तिकडे कशा ठेवलेली?
ती राहून दे.
बंद तरी कर.
हा थांब करतो.
जाय राहू दे.
कसं झालं ते?
निकार घासून काढाय
चल असं कर, असं धर धर. हा
काय
हम्म
मसाला मसाला
जागेवर काढ.
ते किती गेला त्याच्यात जल्ला.
मागचा पाय गेला एक. हम्म अप्रतिम.
असा फोटो काढायचे ते शेकोटी तिकडे तंदुरी ठेवून.
मला खायला लागलं.
तंदुरी दाखवायच्या लायकीची नाही राहिली.
ठीक आहे, चव नाही गेला पण.
हा मग करपला ना बेकार दिसेल ते.
हम्म
आत का आत का.
मग जमलं.
तर मित्रांनो खातो आता, नंतर भेटूया. मित्रांनो आता हात धुतोय. पार्टी झाली, मस्त झाली, खाल्लेलं जरासं बरं वाटलं. नेक्स्ट टाइम असं नाही करणार, नीट करणार, पण ट्राय केलेलं चालेल. तर व्हिडिओ आवडेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.